पहिल्या पावसाची पहिली झर आणि पहिलाच गडी बाद झालेला आहे. हा बघा, असे बारीक बारीकच भेटणार सध्या आम्हाला. हे पकड चल. मी चाललोय मोठ्यांना आता. ते घेतली पिशवी आणि आता आम्ही चाललोय मोठ्यांना. देशी जुगाड आहे. हे बघा लाईट लागलेली आहे. शंकरदा टच कर. हे बघा लाईट लागलेली आहे, बघू शकता तुम्ही. आमची बॅटरी, हे आमचे देशी कलाकार. लाईट लागलेली आहे आणि तिकडे तुम्ही बघू शकता बारक्या बारक्या लाईट लागतात ना इथे. ह्या ज्या लाईट आहेत ना, हे सगळे चिंबरे पकडायला आलेले आहेत. मोठे ॲक्च्युली मोठे पकडायला आले आहेत, बघू शकता तुम्ही. आता आम्ही इकडे जाणार आहेत. झालेलं आहे उजेड बघा तुम्ही, याच्यात मोठेच मोठे भेटणार. ब्लॉगसाठी पण आता ही आम्ही लाईट वापरणार रोज. क्या बात आहे,
अरे हे चालू आहे लाईव्ह लाईव्ह.
फुल बांधा बांधानी चाललेलं आहे आम्ही. जुगाड बघा वाईट. सो गाईज आमची बोनी झालेली. हा बघा मोठ्या, थोडं खाली सोड ना, पळेल का तो? हा बघा मोठ्या, बघू शकता तुम्ही. पहिल्या पावसाची पहिली झर आणि पहिलाच गडी बाद झालेला आहे. तर बघू शकता तुम्ही मोठ्या. तर मोठ्या हा असा पकडायचा असतो, हा असा मोठ्या पकडायचा असतो.
पकडला कसं
बघा हा मी मोठ्या पकडलेला आहे. आणि आपली पिशवी पकडा,
पिशवी पकड.
एवढी मोठी पिशवी, ही पिशवी भरून नेणार आहेत आता मी. हा ही पहिली बोनी, पहिली लागलेली आम्हाला बोनी. भरपूर आहेत, तुम्हाला लाईव्ह दाखवतो मी.
तुमचं तुझ्या शेतातच भेटला एक पहिला.
तर असे सर्च करणार आम्ही सारखे सारखे. आणि माझे क्रॉक्स बघू शकताय, दाखव जरा माझ्याकडे. हे बघा माझे क्रॉक्स बघा, चिक्रॉक्स झालेले आहेत.
वरडू रेडू नको येईल काय ते पण जाते मग आवाजान जातात ते ना रे आबा.
हो ते का माझ्या आवाजाने जाणार आहेत काय? हो
आई बोलतोय निशाला आवाजान जातील.
सर्चिंग चालू आहे, सर्चिंग. आणि इथं स्टेशन आहे जवळच, हा बघा भिपुरी स्टेशन. ट्रेन आलेली शकताय कशा येता मी बॅटरी मार ना, कसा गवत खातो बघा हा मोठ्या. तर आमची दुसरी आणि इथे एक तिसरं आहे तिथे.
बारीक
हा बघा असे बारीक बारीकच भेटणार सध्या आम्हाला. हे पकड चल.
कर नको कर नको.
आहेत पाय बघा, दिसत का माझे क्रॉक्स? गाय मोठे एवढे भेटलेले आहेत आम्हाला. दीड तास झाला आम्ही फिरतोय. माझी चप्पल बघा, भाऊची चप्पल बघा, मी बिन चप्पलीचा फिरतोय आता. आम्हाला एवढे मोठे भेटलेत आणि अजून शोधतो आम्ही. ते अजून स्टेशन आहे. फिरून फिरून तिकडून पार तिकडून फिरून आलो. ती लाईट आहे ना त्या पोलिट्रीच्या इथून फिरून आलो परत तिकडे. आता आम्ही चाललोय. चप्पल घेतले मी हातात.
आणि आमचे मुठे काय आता आम्ही रिटर्न झालेले तिथून, कारण की मोठे एवढे भेटले नाही जसे पाहिजे तेवढे. रोज आम्ही पन्नास एक मोठे पकडतो आत्ता आत्ता, पण आज नाही एवढे मोठे भेटले. तर आम्हाला जेवढे मोठे भेटले ते तुम्हाला आम्ही दाखवू शकतो. हे बघा, एक किती आहेत बघितले, एक वीस बावीस मोठे भेटलेले आहेत आम्हाला. म्हणजे आमच्या दोघांचा वाटा झालेला आहे. तर आता आमच्या सकाळचं उद्याचा मेनू आमचा बुधवार स्पेशल मोठे असणार आहे. तर ते मोठे कसे बनवतात ते पण वहिनी ब्लॉगमध्ये टाकणार आहेत. आणि बिग कंटिन्यू आता बाकीचा ब्लॉग वहिनी करतील. Bye bye.
कसं चावतो, कसं चावतो कसं क्रॅब
तू कसं खाते, तू कसं खाते, कसं खाते?
असं खाते का क्रॅब तू?
क्रॅब क्रॅब लॉलीपॉप ना, क्रॅब लॉलीपॉप.
खा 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 खा.
तर आता रात्रीचे वाजलेले आहेत बारा आणि भाऊ आता आलेले आहेत आणि हिला एवढी मज्जा आलेली आहे. काय पिलू, काय त्या कॅब आहे का? तुला आवडतो का कॅब? तू खाते का कॅब? खाशील का? कसं खाते दाखव त्यांना. असं खाणार आहेस?
बाबांनी काय काय शोधते?
भाऊनी काय काय शूट केलंय ते तुम्ही ब्लॉगमध्ये बघितलंच असाल. तर हे बघा,
मुठे आहे, मुठे आहे.
पण मोठे मोठे आहेत हे. एक वर्ष तुम्ही गेलेला तेव्हा छोटे छोटे होते.
काय नाव आहे? मुठे आहे. काय बाबू? मोठ्या. बोल, काय आहे?
मुठ्या संपले आहेत तिकडे बांधले सगळे.
मोठे आहे बोल.
पिलू काय हे पिल्लू
हे घे, खा, जेवा जेवा बोल, जेवा जेवा.
क्रॅब आहे, क्रॅब. पकड पकड.
बाबा कसे चालतात ते. सो इथे आता भाऊनी मुठे मोडायला घेतलेले आहे आणि आजचं जेवण आहे मुठे.
तुझ्याकडे देऊ? पकड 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 पकड, हे घे, पकड पकड.
आता पकड ना.
चला आता बघ.
आता आता तू काय करते मला दाखव ना. काय करते तू? काय करते इकडे बघू.
लसूण दिसते ना, बघ लसूण दिसते.
बापरे, एवढे हेल्प करते मला.
हो, बाबाला टिफिन बनवायचं ना.
तू बनवणार आहे बाबाला टिफिन?
नाही
काय बनवणार टिफिनला?
ट्रॅप.
बापरे, कॅप बनवून आले. हा कसं बनवणार आहे बघू, दाखव. हे माझ्याकडे असं बनवणार आहे.
बघ आता मी पहिले वाटण बनवून घेणार आहे.
हा इकडे बघू, माझ्याकडे बघ, इथे बघ, इथे इथे बघ ना. हॅलो बोल, हॅलो गाईज, आज मी बाबाला क्रॅब बनवणार आहे
हॅलो गाईस, आज मी बाबाला काय बनवणार आहे टिफिनला
टिफिनला. कसा होतो सांगा,
म्हणजे होतो
कसा बनवते? इकडे इकडे बघ, बोल कसा बनवते, बोल ना,
कॅब बनवते. कॅब
बोल कसा बनवते,
कसे बनवते
कमेंटमध्ये सांगा.
कमेंटमध्ये सांगा.
हा मी उचलून दाखवा जरा झाकण काढून. सो हॅलो एव्हरीवन, तर तुम्ही बघितलं असेल भाऊ रात्री मुठ्यांना गेले होते. तर आता मी मुठे बनवलेले आहेत, डब्याला सुद्धा, प्रिन्सेसला सुद्धा, आम्हाला सुद्धा. आज नुसते मुठेच मुठे आहेत. तर तुम्हाला दाखवते, थांबा. हे भरून असे वाफेवर ठेवलेले आहेत आणि तव्यावर सुद्धा आम्ही त तळून मग टाकतो. इथे प्रिन्सेसला रस्सा केलाय मुठ्यांचा आणि इथे आम्हाला केलाय.